सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
जगद्गुरु तुकोबाराय स्पष्ट बोलले, काय प्रत्येक क्षण महत्वाचा आहे का नाही? महाराज महत्वाचा आहे, पण त्यातली त्यात अत्यंत महत्वाचा जीवनाचा असू द्या नाही तर सत्याचा असू द्या, महत्वाचा का आहे? ओ काय महत्वाचा आहे?
शेवट
शेवट महत्वाचा आहे. काय महत्वाचा आहे? शेवट महत्वाचा आहे. तुकोबाराय
शेवट तो भला माझा बहु गोड झाला, माझा बहु गोड झाला माझा.
बहु गोड झाला, शाबास. जमलं का आता? हा, मुरलेलं लोणचं म्हणायचं याला. कसलं कसलं लोणचं? मुरलेलं. मुरलेलं लोणचं कुंकून बी खाता येतं, ही ध्यानात ठेवा महाराज. माणूस पहिल्यांदा मधला मसाला हाणते, अबंग महाराज मसाला हाणते, मसाल्यात काही वाटाणा गेली कातड खाते, त्याच्यात बी काही वाटाणा गेलं मधली ती मज्जा, त्याच्यात बी काही वाटाणा गेलं की केसळ्याहून दाताळ फिरवते माणूस असं, आणि त्याच्यात बी काही वाटाणा गेलं की पाण्यात बुडू बुडू चुकीत ही मुरलेलं असलं असतं, ही ध्यानात ठेवायचं. लक्षात आलं का? हा, हाणला का नाही डाव? हा, असं असतंय ते. शेवट तो भला, जीवनाचा शेवट महत्वाचा आहे. ही सगळी प्रमाण भरपूर द्यायचे महाराज, तुम्हाला बी आले ना तुम्ही बी द्यायचे. मी भजनाचा चाहता माणूस आहे, मला येत नाही काही, पण मला ऐकायचा नाद आहे महाराज. त्याच्यामुळे बिंदास्त प्रमाण म्हणायचे. नसलं बी बसत तरी देत जा, मी असा ओढून घेत जाईन, काही अडचण नाही त्याची एवढं. हा, फक्त हाताला येईन तसं देत जा, म्हणजे हाताला बी आलं पाहिजे असं धरायला. हा, प्रमाण बिंदास्त म्हणायचे, पण लोक लई आंबट होणार नाहीत म्हणून चाली सिंगल करायच्या. विठ्ठल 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 विठ्ठल. जेवढे महाराज कीर्तन आहेत तेवढे युट्यूब चॅनलवाले कीर्तनाला आहेत. विशेष म्हणजे काय, बरोबर आहे, पाच सहा तर दिसायला लागलेत, बरोबर. या सगळ्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका, एवढी विनंती, बाकी काही नाही. सगळ्याच आज सगळ्याचेच महाराज, बरोबर आहे का? एकाचं नाव घेतो एकाला राग येऊन जाईल. सगळ्याला मनापासून धन्यवाद. चिंतन म्हणून सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा दिडक्या पद्धतीचा विनंती प्रकरणातील असून या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकाराम महाराज जगन्नियंत्या भगवान परमात्मेकडे संतांच्या करवी शेवटचा अर्ज सादर करतात. मूळ मुद्दा असा आहे की जीवन जगत असताना तुम्ही कोणत्या जातीत जन्माला आलात याला किंमत नाही. थोडं लक्ष द्या, तुम्ही कोणत्या जातीत जन्माला आलात याला किंमत नाही, तुम्ही कोणत्या कुळात जन्माला आलात याला किंमत नाही, तुम्ही कोणत्या गावात जन्माला आलात याला किंमत नाही. ज्ञानोबारायांची सरळ सरळ शब्द आहेत महाराज. ज्ञानोबा भलतिया जाती जन्मावे, भजी जे का विरोधावे परिभक्त का वैरिया व्हावे माझी याची. ज्ञानोबाराय म्हणतात काय, भलत्या जाती जन्माला आला तर अडचण नाही, कुठल्या बी जातीत जन्माला या, त्याच्या पुढची ओवी महाराज, वरी देहाचे निनावे पशुचीही लाभो. एखाद्या वेळेला पशुवादिक येवनी प्राप्त झाली हरकत नाही. जीवनातला प्रत्येक क्षण तर महत्वाचा आहेच. नाथ महाराज स्पष्ट बोलले काय, आयुष्याचा अर्ध क्षण न मिळेवे चिता कोटी सुवर्ण, कोटी सुवर्ण मुद्रा दान जरी दिल्या तरी आयुष्यातला अर्धा क्षण सुद्धा मिळत नाही. जीवनातला प्रत्येक क्षण तर महत्वाचा आहेच, पण त्यातली त्यात आवश्यक तो शेवट,
आवश्यक तो शेवट,
एरवा उगी खटपट,
येरवा उगी खटपट,
आ चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा,
चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा.
आवश्यक तो शेवट,
आवश्यक तो शेवट,
एरवा उगी खटपट,
एरवा उगी खटपट,
चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा, ऐसा विरळा एखादा, चालू जाणे वाट ऐसा विरळा एखादा. नाही पुन्हा लोकांनी म्हणणं आरती सर भजनावरीच गेलं र, असं बी होऊ नये, बरोबर आहे का नाही? शेवट तो भला. जीवनाचा काय महत्वाचा आहे? ओ काय महत्वाचा आहे शेवट? आपल्या सप्त्याचा काय महत्वाचा आहे? अरे माणसं म्हणतात नाही आठ दिवस कमीत कमी शेवटाला तरी ये ना, तसं असतंय ती. शेवट महत्वाचा आहे, गरजेचा आहे ना. महाराज म्हणतात त्याच्यासाठी येर वाऊगी खटपट, त्याच्यासाठी लय कुटाने निळोबाराय बोलून गेले, नाना साधनाच्या केल्या खटापट, त्याच्यासाठी भरपूर प्रयत्न केले, पण सगळ्याचाच शेवट गोड होईल असं सांगता येतंय का? ओ बोला, सांगता येतंय? ओ गारुडे महाराज बोला, होतंय शेवट सगळ्याचा चांगला? कुणाला वाटत नाही? मला वाटतंय शेवट चांगला व्हावा. कुणाला वाटत नाही? टाळकऱ्याला वाटत नाही का? वाटतंय. माईकवाल्याला वाटत नाही का? आईनेवाल्याला जॅकेट घालणार आली वाटतंय, वाटतंय ना? कसं दिसायला जॅकेट असलं असतंय ती. फक्त फरक एवढा आहे, त्याला जॅकेट आणि मला पाकिट आहे, असं आहे, बाकी काही नाही महाराज. हा बदल काही नाही, पण कसं वजनात दिसायला लागलंय, असं ओरिजिनल दिसलं पाहिजे, शोभलं बी पाहिजे. ह्या दोघाला शोभून दिसतंय काही का असाना. हा मग उगाच आहे का? इकडे लक्ष द्या.
प्रत्येकाला वाटतंय आपला शेवट चांगला व्हावा, पण महाराज म्हणतात त्याच्यासाठी शेवट गोड करण्यासाठी, शेवट चांगला होण्यासाठी चालू जाणे वाट.
क्या बात है.
ज्या रस्त्यानं आपण शेवट चांगला करण्याकरता गणेश महाराज निघालोत ना, थोडं लक्ष दिलं की कळते, ज्या रस्त्यानं आपण निघालोत ना तो रस्ता जरा बेकार आहे. ऐकायला का रस्ता कसा आहे? बेकार आहे. बऱ्याच जणांची त्या वाटेतच वाट लागून गेली, असला बेकार रस्ता आहे महाराज. चांगल्या चांगल्याची वाट लागली, एवढा बेकार रस्ता आहे. कोणाला बी वाटतंय आमचा चांगला हो, पण रस्ता बेकार आहे. चालू जाणे वाट, त्याच्यातून पलीकडे जाणारा ऐसा विरळा एखादा, अव विरळा पावे विरळा पावे, अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे,
विरळा पावे विरळा पावे अवघड
हे अवघड गोवे शेवटीचे, अवघड गोवे शेवटीचे. विरळा पावे विरळा पावे आणि अवघड गोवे शेवटीचे.
विरळा
शेवटचं कोडा अवघड आहे महाराज प्रत्येकाला. तुकोबारायाने उदाहरण दिलं स्पष्ट. तुकाराम महाराज म्हणले हिवाळा संपत संपत आला की उन्हाळ्यात आंब्याला मोहर लागतो का? ओ बोला की आंब्याला मोहर लागतो का तुमच्याकडं? ओ बॅटरीवाले बोला, लागतो का? तौर तौर आता उजडत आहे बघा, तौर आंब्याला तौर लागतो, मोहर लागतो. एक जण म्हणला ओ महाराज हे सगळे महाराज मंडळी तुमच्या इथं आलेत ना सप्त्याला, तेवढे आमच्या इथं आमरस जेवायला घेऊन या. म्हणले कस काय, गावात कुणाच्या आंब्याला मोहर नाही, मला तेवढा तौर आमच्या आंब्याला आलाय. बोलणं खरंय का? ओ खरंय का? नाही नाही, तुकोबाराय किती स्पष्ट बोलले. मोहराईशी फळे नाही आली काही गळती, पक्व दशे येती थोडी, हो नाश आडी तोवेचे. मोहराईशी फळे नाही आली काही गळती, पक्व दशे येती थोडी, नाश आडी तोवेचे. वा काय संतांचे शब्द गोड आहेत महाराज. इकडे लक्ष द्या, आपसात बोलू नका, इकडे लक्ष द्या. मोहराईशी फळे नाही, जेवढा मोहर आहे तेवढी फळं लागतात का सोमनाथ महाराज? नाही. बरं आलेच तर आली काही गळती, निम्मे त्याच्यातले गळून जाते, तर निम्मे शेजारी झांतीत. हा आंबा हे आम तोडून जेवायला नाही म्हणाव तर खायची जिनस आहे ना रे, म्हणतात का नाही माणसं? नाही म्हणता येत नाही. पण सगळ्याच आंब्याला पहाड लागतो का? पक्व दशे येती थोडी, मोजक्या आंब्याला पहाड लागतो. बाकीचे आंबे पिकू घालण्यासाठी कुठं टाकायची पद्धत आहे तुमच्याकडं? आ काय म्हणले? पाच आटात आहे का शब्द? आडीत आडीत आहे ना.
अडीच
आम गात्यात बी आडीच आलाय की तुकाराम महाराज वडवळीला आलते काय की एका दिवस, बरोबर आहे का नाही? अहो आडीत ठेवायचे. आता सगळे जाणकार आहेत मुरलेले, पंच्याहत्तर वर्षाचा सप्ताह, इमानदारीनं उत्तर द्या. प्रतिष्ठान नगरी जवळ सगळी शिकलेले आहेत, मला उत्तर द्या, आडीत सगळे आंबे पिकत आहेत का? बोला, ओ बोला, आडीत पिकत आहेत सगळे? पिकत आहेत का? अहो आडीत काही काही नासत येत नाही, कळलं तुम्हाला? आता सोपं करतो नामदेव महाराज, काही काही पिकायच्या टायमाला नासत येत. अजून बी नाही कळलं का? अहो काही काही पिकलंय पिकलंय म्हणायच्या टायमाला भासकुनी बोट जात. जुने म्हणते ते ही नासलंय बाजूला काढ, ही चांगल्याला नाशवीन. आणि जेवढे नासले तेवढे जेलमध्ये. विठाला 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 विठाला. कशाला नाव घ्यायचंय कुणाचं? कह बी नासावा महाराज, पण पिकायच्या टायमाला नासू नये.
क्या बात.
आधी नासलं ना माणूस तेवढा भाग काढून टाकतं. इजळलंय र जरा, इजळलंय आहे का शब्द तुमच्याकडे? आ जरा इजळलंय रे, अरे कमी जास्त होतच असतं, एखादा तुकडा नासला असेल ती काढून टाक बाजूला. येरी नासलं तरी बी बा तुकडा बाजूला काढा येतो, पण पिकल्यावर नासलं की पुन्हा पर्याय नाही महाराज. मग कव्हा बी नासावं पण पिकल्यावर नासू नाही. कशासाठी बोलायलोय? हुकी आली का मला? ओ आदिनाथ भाऊ, हुकी आली मला? बोलायलो कशासाठी? शेवट गोड करणं महत्वाचं आहे, शेवट चांगला होणं महत्वाचं आहे. पण सगळ्याचा होतोय? ओ बोला, होतोय सगळ्याचा? होत नाही महाराज, एखादा असतो महाराज. पण कसं असतंय आता एक मिनिट, शेवट चांगला होणं महत्वाचं आहे, गोड होणं महत्वाचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण एक महत्वाचं आहे काय? आ शेवट गोड होणं महत्वाचं आहे, पण शेवट नेमका कुणामुळे गोड होतो हे बी बघावं लागेल.
शेवट होतो
तुझी आने गोड मनवोनी चाड करीत सो, मनवोनी चाड करीत सो, शेवट होतो तुझी आने गोड मनवोनी चाड करीत सो, मनवोनी चाड. हा, याला याला म्हणायचं फिट प्रमाण. फिट अशी मा जशी गौंडी वीट मानतो तेवढं प्रमाण फिट असलं पाहिजे. विषयाला गाडी निघून गेले हात करतात काय काय, मला थांबा तू का म्हणे माझे तू आता काकडा चालू आहे, काकड्याला येत जा. तू कशाला काल कीर्तनाला मरायला इकडे? काहीच कर. आम्ही पोटाबद्दल बोलत होतो महाराज. इथं बरं पोटासाठी पहा एवढी आटाआटी, ईदभर पोट त्याचा केवढा बोबाट. एका भजनान प्रमाण दिलं, आजी देतो पोट भरी. आहे का आहे का विषय त्याला? काहीच कळत नाही. एका माणसानं मी गवळणी सांग काहीच कळत नाही. एक जण काय मला माहिती का, एका अहो, काही बी म्हणते, एका जनार्दनी म्हणे मीराबाई दासी जनी लागे नाम्याच्या पायी. म्हणजे नेमकं हे कुणाचं मिळत लागणार ना महाराज. एका जनार्दनी नाथ महाराज म्हणे मीराबाई मीराबाई दासी जनी जनाबाई लागे नाम्याच्या पायी नामदेव महाराज. कुणाची नेमकी गवळण कुणाची सांग, काहीच कळत नाही त्याच्यातलं.
सकल संत.
काय करावं सांगा. फेट प्रमाण दिलं गणेश महाराजांनी. दोनशे किलोमीटरहून चाल म्हणाय माणूस आला. किती किलोमीटरहून? अ बोला की किती किलोमीटरहून? दोनशे. आणि इथं आल्यावर चाली पुकारणार संघ भांडणं केली. जमतंय का? शेवट नेमका गरजेचा आहे, आवश्यक तो महत्वाचा आहे, पण नेमका कुणामुळं गोड होतो हे बी बघावं लागेल ना.
भला
तुकोबाराय म्हणले आम्हाला पक्क माहिती, शेवट तो होतो देवा तुझी आने गोड, म्हणून चाड धरी तसो देऊ भोगा भोग, कलेवराचा भार आणि साहो तुझं थार त्याच मध्ये.
धियाने गोड गोड
क्या बात,
आम्हाला माहिती तुझ्याशिवाय कुणाचंच गोड होत नाही.
क्या बात.
जगात आजपर्यंत जेवढ्या लोकांचं गोड झालंय म्हणून बातम्या कानावर येत ना, त्याच्या देवा तुझ्याशिवाय कुणाचं गोड झालेली बातमीच बघायला मिळाली नाही. अहो तुका म्हणे देवा विन केला शिन तो मिथ्या, केला शिन तो मिथ्या, केला शिन तो मिथ्या, केला शिन तो मिथ्या,
केला शिन तो मिथ्या,
केला शिन तो मिथ्या.
हा हा.
तुला सोडून जर एखाद्यानं काम केलंच देवा, इकडे ऐका हो ऐका, ऐकायलात का? देवाला सोडून केलं की मिथ्या. तुका म्हणे देवाविन फलकट तो संसार, त्याचं शेवटचं चरण आहे. केला शिन तो मिथ्या, किंवा महाराज बोलून गेले करशी देवाविन आस, ऐक अवघी होईल निरास, तृष्णा वाढविशी बहुअस, कधी सुखास न पवशी गा.
अवघी कधी न पावसी त्या.
सुख मिळणार नाही. देवाला सोडून केलं र केलं वाया जातंय, आणि देवाला धरून केलं अवघेची गोड झाले, मागिली भरी आली. इकडे लक्ष दे. हा, अहो देवाला धरून करा. ऐकायला का तुम्ही का झोपलात? देवाला धरून करा मग काही बी गोड होतंय. शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे,
शुभाशुभ गोड तुम्हा थोराच्या नावे, शुभा शुभ गोड तुम्हा थोराचे नावे.
काय गा विठोबा तुझं आता म्हणावे,
शुभा शुभ गोड तुम्हा
थोरांच्या नावे,
शुभा शुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे.
काय गा विठोबा तुझं आता म्हणावे,
शुभ गोड तुम्हा
थोरांच्या नावे, शुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे. असं हा किती गोड वाटतंय बघा बरं. काय गा विठोबा तुझं आता म्हणावे, कसं आहे आपण मला काय म्हणाव तुला, शुभा शुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे. ओ इकडे लक्ष द्या महाराज मंडळी, सगळे ऐका. अहो देवाच्या संगतीत शुभ गोड होतंय. तुम्ही म्हणता ना ओ महाराज, आ शुभ गोड होतंय, चांगलं चांगलं होतंय, याच्यात काय विशेष आहे? आ शुभच चांगलं होतंय का? अहो नाही, अशुभतया पुढे शुभ होवोनी ठाके, अशुभतया पुढे शुभ होवोनी ठाके,
अशुभतया पुढे होऊनी नावे, अशुभतया होऊनी नावे.
टाळ टाळ कोण पाहे तयाकडे,
तयाकडे
वीर विठ्ठलाचे गाडे,
विठ्ठलाचे गाडे.
अशुभतया पुढे शुभ होनी ठाके, अशुभतया पुढे शुभ होनी ठाके,
अशुभतया पुढे शुभ होऊनी ठाके, अशुभतया पुढे शुभ होऊनी ठाके.
वा, अहो प्रमाणाला धरून बोललं की गोडच लागते बघा, बरोबर आहे का नाही? हा, शुभ गोड होतंय नवल नाही. कोण पाहे तयाकडे, कोण बघतय? वीर विठ्ठलाचे गाढे. ऐका शब्द, अशुभतया पुढे शुभ होवोनिया ठाके. हे पुनीत केले विष्णुदासी, त्याचं हे दुसरं चरण आहे. पहिलं चरण दिडकीमध्ये आणि दुसरं चरण चौकीमध्ये, असा गोंधळ आहे ह्याचा, लक्षात घ्या. कोण पाहे तयाकडे, काय अहो गोडच होतंय महाराज. हा इकडे लक्ष द्या. पण कसं असतंय, हा देवाला धरून केलं ना महाराज, देवाला सोडलं की चांगलं बी बिघडत आहे. ओ ऐकायला का, ऐकायला का नाही? अ गारवण महाराज ऐकायला का? येऊ तिकडे. आणि मग हा इकडे ऐका, ओ ऐका आता, ओ आदिनाथ भाऊ ऐका आता, हं ऐका आता, म्हणजे आपल्यातले आपल्यात, बाकी काही नाही. हा देवाला धरून जर केलं काय काय गोड होतंय बघायचंय का? ओ बघायचंय का? बोला, ऐकायचंय का? ऐकायचंय? वेळेचं काही छबिन्याचं काही बंधन ऐकायचंय का मग? अहो मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, जे जे हरी रंगी रंगले हो काही नवचे वाया गेले. दराडे महाराज मांस चर्म हाड देवा अवघेची गोड, जे जे हरी रंगी रंगले हो काही नवचे वाया गेले, वाया गेले.
वाया गेले. हा हा
असं असं हा स्पष्ट म्हणले तुकोबाराय. काय मांस, अ ऐका, अ इने करी ऐका, इकडे बघा, हा इकडे तुम्ही बोलू नका, बाकीचे इकडे बघा, तिकडे बोललं की नाही तुमच्या बघायला बोलू नका म्हणायला, तुम्ही इकडे बघितलं ते इकडे लक्ष देते, असं येते. काय काय गोड होतंय मोजायचंय ना, मोजायचंय आता. यजमानच मोजा म्हणायला म्हणजे मुकदमाचं मोडता येतंय का? हा ऐका आता मांस, ओ एक मिनिट, बालाजी भगवंताचा दरबार आहे, नीट थोडं लक्ष दिले की कळते. दरबार बालाजी भगवंताचा आहे, परिसर विचार केला तर शांती ब्रह्म एकनाथ महाराजांचा आहे. मांसासारखा शब्द उच्चाराय तरी बरा वाटायलाय का बाबा? कसा वाटायलाय? बेकार वाटतंय. पण एवढं बेकार मांस गोड होईल का? बोला आता, चला हो बोला, होईल गोड दादा? होईल गोड? होणार नाही. पण झालं का नाही ऐका. अहो सज्जन कसाया विकू लागे मांस, झालं का गोड?
विकू लागे.
कुणाचं?
सज्जन कसं आहे, सज्जन कसं आहे,
कुणाचं? सज्जन कसायाचं मांस गोड. चर्म चमड गोड होईल का? चमड होईल गोड? झालं ना. रोहिदासा संगे आहोत चर्म रंगू लागे रोहिदासा संग, उंच नीचे काही बारा चरणाचा अभंग आहे, बघून घ्या, लक्षात येते काय काय गोड झालं ते.
रोहिदास
जाऊ द्या, मांस गोड, चमड गोड, हाड गोड होतील का? हाड अ बोला बॅटरीवाले, हाड गोड होतील? होत नाहीत. पण आमच्या चोखोबाच क्या बात आहे, हाड आ हा त्या बघा, घ्या आता मिशी आणतील बघा उगा आता तुम्ही आता ऐका. हा आता तुम्हाला कसं वाटायलंय का काम? कसं वाटायलंय आता?
काय
कसं वाटायलंय कसं नेमकं कसं?
नादच कोळा.
हा नाद खुळा वाटायला लागले. तुम्हाला वाटतं काय उभा राहिलो म्हणून तुम्हीच प्रमाण इकडून बी देतात. हा काय उगा हाड गोड कुणाचे? चोक्या मेळ्याचे हाड गोड. हा चला, हा पंच्याहत्तर मग उगाच आहे का काय?
पंच्याहत्तर वर्ष झाले, पंच्याहत्तर वर्ष झाले.
हा चोख्या मेळ्याचे हाड गोड. अहो भिंत पडली ना हजारो माणसं मेले. देवानं नामदेवाला जवळ बोलून घेतलं, नामा माझ्या चोखोबाची माझ्या पायाजवळ समाधी घ्या. देव वाटायला लागली. देवा हजार माणसं मेले, त्याच्या चोखोबाचे हाड ओळखायचे कसे? नामदेवराचा एक एवढा सुंदर अभंग आहे महाराज. पहिला नामदेवरांनी विचारलेला प्रश्न पूर्वार्धात देवाला आणि देवानं दिलेलं उत्तर उत्तरार्धात असं गोड केलंय. सांगू का? दे नामदेवराय म्हणजे देवा ओळखायचे कसे हाड? काय गोड आहे बघा. नामा म्हणे असती कैशा ओळगाव्या, ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी निगे, ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी निगे,
वा वा.
हो नामदेव हस्ती कैशा ओळखाव्या,
ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी निगे,
हो त्यामध्ये विठ्ठल ध्वनी
ध्वनी निगे. वाह. अहो नामा म्हणे असती, असती म्हणजे हाड, कैशा ओळगाव्या, कशा ओळखायच्या? देवानं उत्तर दिलं, नामा ज्यामध्ये विठ्ठल ध्वनी निगे, ज्याच्यात विठ्ठल असा आवाज येईल ते हाड माझ्या चोखोबाचे.
क्या बात.
नामदेव महाराज काय गोड लिहिले संतांनी महाराज, गोड लिहिले. हाड गोड कुणाचे?
चोखोबरांची.
तिकडून सांगितलंय की चोखोबारायचे.
चोखोबर चोखोबर
जाऊ द्या, मौज गोड, चमड गोड, हाड गोड. ओ इकडे लक्ष द्या, ओ गावाला इकडे थोडंसं लक्ष द्या, तुमच्या लक्षात येईल. मला सांगा, चोरी चांगली गोष्ट आहे का? बोला की राव, चोरी चांगली गोष्ट आहे का? चोरी चांगली गोष्ट आहे? अजिबात नाही, चोरी चांगली नाही. पण चोरी गोड होईल का? होईल का गोड चोरी? बोला उग. आ नाही होत. बघा बरोबर आहे ना? मला बोलणारी माणसं आवडतीत मनातून मेंदड महाराज, असं बोलायला पाहिजे. चोरी गोड होईल? बोला की नाही होत. पण गोपाळांनी काय केलं?
चोरी केली.
<laughs> अवघड झालं. अहो गोपाळांनी चोऱ्याच केल्या, पण गोपाळांनी चोऱ्या देवाला धरून केल्या. त्याच्यामुळं एवढ्या गोड केल्या, एवढ्या गोड केल्या, किती बी मोठा सप्ताह ठेवान काल्याला कसला बी महाराजांना चोऱ्या सांगितल्याशिवाय कालाच होत नाही, एवढ्या गोड केल्या. एखादा महाराज म्हणला माझ्या बारा गाड्या ग्रंथ पाठ आहेत, मी निष्ठ चिंतन सांगणार, तू ये नदीला ठेव आजच्या दिवस, तुला चोऱ्या सांगावं लागत्यात. काल्या दिवशी एक तरी चोरी सांगावं लागते का नाही?
सांगावं लागतं.
त्याच्याशिवाय रंगत आहे का? आणि पुन्हा बाया म्हणतात माय कृष्णाचं सांगितलंच नाही. असा गोंधळ काय करावं सांगा? लय अवघड आहे महाराज, लय अवघड, काही कळत नाही, काय नाही, काय नाही. हो सर, एक जणाला मला दारू पियत जाऊ नको, दारू पिणं चांगलं नाही, नरकाला जायची, नरकाला जायची. तेव्हा मला मी पितो म्हणून नरकाला जाईना, दारू विकणारा आम्ही आला ते बी नरकाला जाणार, आणि पलीकडला चकण्यावाला आम्ही आला ते बी नरकाला जाईल, मग हे दोघं असल्यावर राहतो म्हणला.
ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, नसलं कळालं तर मला दुरी द्या, मी फाशी घेतो. काय करू आता सांगा, नाही कळालं करावं काय सांगा. <laughs> विषयाकडे लक्ष द्या, विषयाकडे लक्ष द्या. कुठवर आलं?
चोरी.
चोरी. हा, गोड होतील चोऱ्या नाही, पण गोपाळाने काय केलं? झाल्या का गोड? बोला, झाल्या ना? झाल्या का नाही? तुम्ही नाही म्हणले होते, झाल्या का? झाल्याच की.
चित्त चोरी आले नंदाच्या नंदने, चित्त चोरी आले नंदाच्या नंदने, तुका म्हणे ने गरुड ध्वजे, तुका म्हणे ने गरुड ध्वजे. चित्त चोरी आले नंदाच्या नंदने, तुका म्हणे गरुड ध्वजे, तुका म्हणे गरुड ध्वजे, गरुड ध्वजे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा श्री बालाजी ललित यात्रा महोत्सव अखंड हरीनाम सप्ताह, मौजे वडवाळी, तालुका पैठण. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.